मोहाडी येथे दत्त जयंती निमित्त अखंड हरिणाम सप्ताहाचा आरंभ. मोहाडी येथे सालाबादाप्रमाणे सच्चिदानंद केरोबा महाराज माऊली दयानंदजी महाराज यांच्या आशीर्वादाने सहजानंद महाराज व ब्रह्मानंद महाराज ब्रह्ममूर्ती जीवा बाबा यांच्या मार्गदर्शनाने दत्त जयंती सोहळा मोहाडी या ठिकाणी सर्व भाविक भक्त मोहाडी यांच्यासह संपूर्ण सहकार्याने अखंड हरिणाम सप्ताह आयोजित केला जातो. या कार्यक्रमात पहाटे काकडा करून गोड दिवसाची सुरुवात केली जाते. तसेच दुपारी प्रवचन व संध्याकाळी हरिपाठ घेऊन भक्तजन आपला आनंद लुटतात व कीर्तन ध्यान धारणा करून भक्ती तल्लीन होतात. तसेच या सप्ताहाचा शेवट दत्त जयंतीच्या दिवशी केला जातो. या शेवटच्या दिवशी काल्याचा कार्यक्रम केला जातो आणि या काल्याचे कीर्तन हे सहजानंद महाराज हे करतील. त्यानंतर काल्याच्या महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. अशा भव्य दिव्य सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित राहतात. या सप्ताहाची रूपरेषा सहजानंद महाराज, ब्रह्मानंद महाराज, सद्गुरू माऊली दयानंद महाराज सेवा आश्रम ट्रस्ट सराड यांच्या वतीने केली जाते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.